आणि वेगवेगळ्या ठिकाणी महाराष्ट्रात माझ्या महिलांच्यावर अत्याचार होत आहे, अन्याय होतोय, त्याच्यामध्ये ते नराधम, ती विकृती, ते ज्याने कुणी पाप केलेलं असेल त्याला फाशीची शिक्षा द्यायची, मध्ये आधी थांबायचंच नाही, जन्मठेप फाशी. त्याशिवाय हे नालायक जे नराधम विकृत आहेत हे जागेवर येणार नाही. यांच्या मनामध्ये अशा पद्धतीनं एक ऍक्शन घ्यायची की परत दहा पिढ्या त्यांच्या ती लक्षात राहिलं पाहिजे. महिलांच्यावर अत्याचार हा अक्षम्य गुन्हा आहे, तो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अजिबात मान्य नाही, त्याला माफी नाही, त्याला आम्ही सोडणार पण नाही. त्याच्या मुळापर्यंत जाणार, कोण मायेचा लाल आहे त्याला शोधून काढणार आणि त्याला कडक शासन करणार, म्हणजेच फाशी देऊन टाकणार. त्या पद्धतीचं काम आम्ही करणार. या महिलांच्या सुरक्षेला सर्वोच्च प्राधान्य हे आमच्याकडनं राहणार आहे आणि तशा पद्धतीनं आपलं काम चालू झालेलं आहे. आता कधी कधी महिला तक्रारी करायला घाबरतात, त्यांना भीती वाटती. आता ई एफ आय आर, तुम्ही घरामध्ये बसून तक्रार करू शकता. त्या पोलीस स्टेशनला त्या तक्रारीची नोंद घेतली नाही तर त्या पोलीस स्टेशनचे संबंधित अधिकारी जबाबदार राहतील, त्यांना त्यांच्या कारवाईला तोंड द्यावं लागेल. जर शाळेमध्ये काही घडलं आणि शाळेच्या मुख्याध्यापकांनी किंवा शिक्षकांनी ते प्रकरण दाबलं तर त्या शिक्षकाला आणि त्या मुख्याध्यापकाला माफी नाही.